मुख्य तुकारामाचा जयघोष, गळ्यामध्ये ज्ञानोबाची तुकारामांची माळ, डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन अखंडपणे चालत राहतात. तल्लीन देहभान विसरून विठोबाचे आस डोळ्यामध्ये आणि चेहऱ्यावरती दिसत असते. सातत्यानं न थकता पावलं उचलत हे मार्क वारकरी जाऊन विठ्ठलाच्या पायी लीन होतात, आपली भक्ती त्याच्या पायावरती सादर करतात. आणि ही परंपरा महाराष्ट्राला कित्येक शतकापासून आहे. महाराष्ट्रातील अनेक अशी गावं आहेत की ज्या गावांमधून या दिंडीला सुरुवात होते. सध्या आपण आहोत पन्हाळा तालुक्यातील सातवे या गावामध्ये, ज्या ठिकाणी गेली पंचवीस वर्ष या ठिकाणाहून एक दिंडी पंढरपूरच्या दिशेनं जाते. ज्यांनी ही दिंडी सुरू केली ते सर्जेराव खामकर हे या गावचे. पंचवीस वर्षापूर्वी त्यांनी चालू केली. आज त्यांचं वय जवळपास ऐंशी आणि त्यांच्या पत्नीचं वय जवळपास पंच्याहत्तर आहे. त्यांचा अनुभव काय आहे आज आपण TV NXT MARATHIच्या माध्यमातून जाणून घेऊ. मी सुरुवातीला ज्या पद्धतीनं सांगितलं की सातवे गावामधून पंचवीस वर्षापासून ही दिंडी निघते. ही दिंडी निघते म्हणजे इथून हे वारकरी चालत जातात. त्यांचा प्रवास सात दिवसांचा असतो. कुठंही कुठल्याही प्रकारचं वाहन न वापरता अखंड रीतीनं हे सर्व वारकरी अक्षरशः विठुरायाच्या भेटीसाठी धावत असतात. आता हे प्रवास पहिल्या दिंडीचा काय होता, आत्ता काय आहे? अगदी काहीच दिवसांपूर्वी या ठिकाणाहून एक दिंडी पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाली. आपण आजोबांच्या सोबत बोलूया की ज्यांनी या दिंडीला सुरुवात केली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
साधारण पंचवीस वर्षापूर्वी ही दिंडी चालू केली. का वाटलं दिंडी चालू करावी?
दिंडी चालल्यामुळे आम्हाला अनुभव चांगला वाटायला लागला, म्हणजे आम्ही दिंडी चालू केली ती.
काय अनुभव होता?
अनुभव म्हणजे आता हेच की जाय देवाचं दर्शन घ्यायचे म्हणजे अनुभव लागला आम्हाला.
अच्छा,
होय.
विठुरायाचा किंवा ज्ञानोबाचा काय अनुभव तुम्हाला?
होय, इटवारायचा ज्ञानोबाचा आम्हाला अनुभव व्हायचं की आम्ही जाऊन दिंडीच्या ज्ञानोबाच्या प सोहळ्यात आडवं होत होतो, जायत होतो, त्यांचं दर्शन घ्यायचं, पालखीचं दर्शन घ्यायचं आणि वाट मागायचं.
हां, अच्छा. ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही कोणाला तरी विचार सांगितला असेल ना की आपण गावातनं दिंडी चालू करूया म्हणून, कोणाला सांगितलं, त्यांचं त्यावेळेस प्रतिक्रिया काय होती?
होय,
मग त्यावेळेस ते काय म्हटले का, एवढ्या आता लांब कुठं जाणार, कशाला जायचं, असं काय म्हटले होते? काय होतं त्यावेळेस?
नाही नाही, माणसं आपल्या मना मागणं आमची दिंडी जमा व्हायला लागली झाली वाक दिंडीला मागणं माणसं जमा पाक झालीत आमच्या.
अच्छा,
होय, हे बबन आता आहेत आमच्या आता आहेत, हे सर्जीराव आमचे आहेत महाराज, पाहुणं पण येत होतं, गावातली आमची माणसं बरी आहेत, जादूबाई आमच्या वारल्या दिंडीतल्या त्या, ती एक होती चांगली, मावलं बसले होते, बाळू बसल्या होता, बाळू बसले गाडी बैल होती तिथं, त्या गाडीतनं आम्ही प्रवास केला सारा तिकडं.
बर, अच्छा. अ, सुरुवातीला दिंडीमध्ये किती जण होता तुम्ही?
सुरुवातीला सोळा माणसं होते दिंडीत, सोळा,
सोळा. सोळा जणांनी इथून ही दिंडी सुरुवात केली.
हो सोळा जणांसून दिंडी सुरुवात केली.
किती दिवस लागले दिंडीला जायला?
सात दिवस लागले.
सात दिवस पंढरपूरपर्यंत तुम्ही चालत होता.
होय, हां सात दिवस. होय.
आता वय काय आहे तुमचं?
आता माझं पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तर शहात्तर आहे मला.
पंच्याहत्तर ऐंशीच्या दरम्यान. अजित, तुम्ही पहिल्या दिंडीला गेला होतात का?
पहिल्याला नाही, मागणं गेलो की.
अच्छा, नंतर तुम्ही दिंडी म्हणजे गेल्या वर्षापर्यंत तुम्ही दिंडीमध्ये चालत राहिलात.
हां, राहिलो होय, चार वर्ष गेलो चालत.
अच्छा, चार वर्ष चालत गेलात.
हां,
अच्छा, ज्यावेळेस ही दिंडी इथून निघते ह्याचा पहिला टप्पा कुठं असतोय, दुसरा टप्पा कुठं असतोय, तिसरा टप्पा कुठं असतोय आणि दिवसभर चालत राहताना काय काय असते चालू तुमच्या दिंडीत?
बरं. आमचा पहिला टप्पा सातव्या गावात दिंडी निघाली की नाही की आमचा पहिला कडुलीत, कडुलीत झाले पण आमचा वठारमध्ये, वठार झाले की मिंचे सावर्ड, मिंचे सावर्ड झाले की पुन्हा तुमची हे कर्नाळ, कर्नाळ झाले की पुन्हा तुमचं ते बोरगाव म्हणून तिथे हे गाव आहे, त्या बोरगावातनं आम्ही मोर जातो.
बर. हं. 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 अच्छा.
मग पुन्हा शिर्डी हायवेला निघतो आम्ही बोरगावात मोर.
हं. हं.
ते शिर्डीतनं पुन्हा आणि खर्डी ही तुमची आडेले आमचं ते काय काय बा गाव आहे तर त्यातनं आम्ही गेलो आहे सारे.
हं. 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 अच्छा.
आणि खर्डीमध्ये आमची वस्ती आहे त्या.
अच्छा.
हां.
अ, सुरुवातीला तुम्ही जात असताना मला असं कळालं की जेवणाचं पोटापाण्याचं काय करायचं म्हणून जाताना जेवण संकट घेऊन गेला होतात. पहिल्या वारीला काय अनुभव आला?
पहिल्या वारीला आम्ही जेवण पदार्थ घेऊन गेलो संघ, खरं आम्हाला कुठे माणसाने करून दिलं नाही, आम्हाला ते दिंडीतनं घेतलं त्यांनी सारं जेवण केलं सारं.
बर बर. प्रत्येक गावात दिंडी थांबत होती, तिथं लोक भक्तिभावानं जेवण वाढायचे.
भक्तिभावानं कोण पैसे देणार, कोण भक्तिभावानं चहा पाणी देणार.
अच्छा, काय अनुभव होते त्या दिंडीतले सगळे?
हां. अनुभव चांगला माणसाला वाटला म्हणजे माणसं दिंडीतल्या निघाली हो आली.
हं, हं.
होय. आणि पुन्हा आमची दिंडी वर्षानं वाढत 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 गेली आणि दोन तीनशे माणसं गेली वाढत दिंडी वाढत.
हं. अच्छा, म्हणजे आता गावातनं तीनशे लोक जातात दिंडीला.
होय, आता दोन तीनशे गेले आता,
गेले तीच.
आता गेलेत दिंडीला.
गेले गेले गेले
अच्छा, दिंडीमध्ये दिवसभर तुम्ही चालून चालून चालत राहता, थकल्यानंतर मग रात्री विसाव्याचं कसं असतं?
चालत.
म्हणजे बिछाना संकट घेऊन जाताय काय?
कुठलं तरी गावात वस्ती असते व त्या गावात राहायचं, मग तिथं जेवण देते मग नाश्ता पाणी देते, असं असतं आहे.
हां. बर बर.
मग
आता वीस पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही गेला होतात, काय जे तुमची सोय कशी केली होती, काय खायला देत होते लोक?
नाश्ता पाणी, शिरा भात आमटी अशी देत होते ते, सगळं देत होते, चहा पाणी.
अच्छा. हं. मग झोपायची व्यवस्था कुठं असायची दिंडीची?
देवळात असते, काय तुम्हासारख्याच घर मोठं असते त्या घरात मोठं देते ते जे जेवण घालतो त्यांच्या माणसात.
असं पत्र्याची घरं असते ती, त्यात झोपाय देते जागा.
होय, झोपायचं काय देवळात वस्ती करतो आम्ही सगळी.
हां. मग ही दरवर्षी एखादं गाव किंवा एखादी शाळा, अनेक ठिकाणी आम्ही बघितलं की एखादं गाव किंवा हक्काचं घर असते तिथं की आपण तिथंच जाऊन एक नाही राहायचं असतं आणि ते आपली सेवा करतात. असं काय हक्काची गावं होतीत का तुमची?
गावती घातात
कुठली कुठली?
हा, होते ते की देत होती ती जागा.
कडोली सातवं, आधी पहिलं सातवं सांगतो तुम्हाला.
हां.
सातव्या ते कडोली, कडोली ते पुन्हा पारगाव, पारगाव ते पुन्हा तुमचं ते मिणचे सावर्डं, मिणचे सावर्ड्यात का नाही आम्ही तिथून मोर जाणार का ह्या कर्नाळमध्ये, कर्नाळमध्ये गेलो की तिथून आम्हाला तिथून जेवण खाणं नाश्ता पाणी सगळंच पाक जेवण खाणं सगळी बायला बैलांच्या त्या आमच्या व्यवस्था तिने केली, ती पाक भरड्यासकट तिने व्यवस्था केली.
हं. हं.
तिथून पुन्हा आम्ही गेलो ह्या बोरगावला. बोरगावातनं पुन्हा आम्ही गेलो आम्ही शिर्डी, ती शिर्डी गावातला आहे तिथं त्या शिर्डीतून गेलो. तिथून पुन्हा मग कोल्हापूर बंगलापूर अशी सगळी गावं आम्हाला लाग जाते ते.
जोडीनं कधी गेलात तुम्ही दिंडीला?
जोडीला नाही गेल्या,
जोडीनं गेलेलं नाही आम्ही ते,
नाही गेलात जोडीनं.
एकटे एकटे गेले,
नाही नाही गेलेलो. रोज आता आता सांगायचं कशाला, जोडीला नाही जमत,
काय झालं जोडीने न जायला?
जोडीला नव्हतं गेले,
जोडी नाही गेलेलो.
काय झालं पण का न
एक वर एक वर
एक
जाण्याचं कारण?
गेलो. होय, पोरं बारकी आता ही होती ती ल्याक,
वर एक वर घरात अडचण त्या वक्ताला, मग घरात कोणतरी थांबायला लागतंय, बरोबर की हां त्या वक्ताला मग एक जायचं आपलं
हां हां.
मग एक जण जायचं एक जण घरी राहायचं.
हे जायचं.
अच्छा.
तेव्हा काय सुना बी आल्या नव्हत्या,
हां
हां हां मग
सुना आल्या नव्हत्या. होय, दोन पोरं आता कोणावर ठेवायची ते, सासू सासरं पण वारलेले.
हां हां.
मग आम्ही एकवर एकवर गेलो.
अच्छा.
होय, मी चार वर्षे गेले चालत.
किती वर्ष गेलात तुम्ही? तुम्ही चार वर्ष चालत गेलात आणि आजोबा कायम चालत एक नाही
होय,
मी चालू बारा
दिंडीत
ही जायत नाही.
वर्ष घातली आम्ही, बारा वर्ष आम्ही
कंटिन्यू तुमचं सातत्यानं चालणं आहे, बरोबर. कधी असं वाटायचं नाही का की कशाला आता या देवधर्माच्या मागं लागायचं, गुडघे थकल्यात, मागं सगळा संसाराचा व्याप आहे, राहू दे दिंडी आता बंद करूया, असं कधी वाटलं नाही?
नाही नाही, जावावंच वाटत होतं, अजून पण जावं वाटते की आता जमना असं झाले.
काय कारण? हां. अच्छा
<laughs> आता का चालू वाटेना झालं एवढंच.
अच्छा.
हां, दुखत्यात, एवढी प्रवास होईना झालाय आता, होईना.
वयामानानं गुडघे दुखतात का? अच्छा. एवढा प्रवास होणार. पण जर ताकद दिली असती तर चालला असतं तुम्ही अजून?
चाललं असतं चाललं असतं.
चालला.
एकसारखं ज्यावेळेस तुम्ही दिंडीला जाता, कधी कधी पाऊस येतोय, पावसात भिजणं होतंय, आजारी पडणं होतंय, कसं करताय मग त्यावेळेस?
आम्ही पाऊस तसं घेऊन चालवता, अंगावर घेऊन जायचो चालत. पाऊस अंगाव, कागद एकांडाव, कुणाला कागद आहे कुणाला नाही, वा अनेक कापडे असे जाताना रस्त्यानं वाळणारच आमच्या अंगातली.
कागात बिगात अंगावर घेऊन जायचं,
म्हणजे भर पावसात तुम्ही चालत राहायचा.
हो चाललं की बस पारसवती चाललं आहे.
पायाला कधी काही जखम झाली, ठेचकाळला पाय, कुठं रक्त आला?
जखम बिकम काय झालेलं नाही आमच्या पायाला कधीच, कधीच जखम झालेली नाही पायाला,
काय काय नाही, कवाच झाले.
कधीच झालेलं नाही.
नाही नाही.
किती तुम्ही आता सगळेजण एकत्रित एवढे लोक असता, पंधरा सोळा जण, आता तर तीनशेच्या वरती गेलेत.
आता
तुमचं एकंदरीतलं हे सगळे जे एक नाही नातं असतं, हे नातं कसं असतं? म्हणजे सगळेजण एकत्र कुठंतरी एक नाही जाऊन एक नाही झोपत असाल, तुमची सगळं सामान वगैरे.
खाणं जेवणं चहा पाणी नाश्ता वगैरे सगळं एकत्रित की. तुम्ही आता दिल्यावर आम्ही सगळी बसणार अशीच नाश्ता खायला.
हां.
हीच
आता अलीकडं मोबाईल आलेत, आत्ता हे सगळं आहे, पहिलं काय नव्हतं.
काही नव्हतं,
मग घरची कधी चिंता काळजी, आता आपण एक नाही हे सगळं सोडून आलोय, मागं काय झालंय शेताचं जनावराचं, असं काय?
काही नाही काय नाही.
काय नाही, काय होईल ते होईल, पांडुरंग काय करेल ते करेल.
सगळी दिंडीतनं जाताना आमची सारे भणी भावंड मनशान पाळतात.
अच्छा. आजी काय तर तुम्ही सांगत होता, हां काय म्हणत होता?
होय, असं घरी आपल्या काय आम्ही मागली काळजी केली नाही.
हां
कशी असेल तसं असेल मागं म्हणून पुढं वाट चालायची.
हां, कुणाच्या जीवावर सोडून जायचं मग हे सगळं?
ही पांडुरंगाच्या जीवावर. <laughs> होय, पांडुरंग मागं आपली राखण करतोय की असं.
<laughs> तुम्हाला अच्छा, असा कधी अनुभव आला की काहीतरी जीवनावरती संकट आलं होतं आणि पांडुरंगानं त्यावेळेस एक नाही काळजी घेतली, असा काय अनुभव आला?
असं काय आता आणलेच की देवाने चांगलं. आता पाच सहा ऑपरेशनातनं मागं आणली, मग देव पांडुरंग होता पाठीव म्हणून मागं आणली.
हां हां.
आत्तापर्यंत आहे मी. अजून मुलाबाळातून जेवण करून घालतोय, अजून घालतोय.
अजून जेवण करून घालताय?
होय, अजून मी रोजच जेवण करतो.
<laughs> अच्छा अच्छा.
हां,
तुम्ही दिंडीला कधी म्हणजे एकत्रित कधी गेला नाहीत?
एकत्र नाही तर मागावून मागावून गेलो.
अच्छा, एक करून एक करून एक करून तुम्ही गेलात.
हां, होय गेलो.
मग एवढं चालत असताना आता एक नाही औषध असतात, गोळ्या असतात, असे काय गोळ
आता चालूच आहे ती गोळ्या.
जा गोळ्या होत्या की डॉक्टर संघ होती, डॉक्टर गोळ्या देत होते आम्हाला वाटण. हां हां असायची आहे डॉक्टर तर.
डॉक्टर पण संगती असायचे, परंतु काही झालं तर आपल्याला दिंडीला पोहोचायचं आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे.
होय, घ्यायचं आहे.
अच्छा, ज्यावेळेस पहिल्यांदा पांडुरंगाचं दर्शन घेतलं काय अनुभव होता?
पहिल्यांदा घेतल्यावर चांगलाच आपल्याला अनुभव वाटला, चांगला म्हणजे चांगलाच वाटला आम्हाला. अशी भक्ती आम्हाला वा करावी असं वाटायला लागली.
किती वेळ तुम्ही एक नाही रांगेमध्ये किंवा पाळीमध्ये, काय वातावरण असते तिकडं त्या पंढरपुरात?
दोन दिवस पाळीला असायचं, दोन दिवस वर्गणी लागायचं आमच्या रांगेला.
दोन दिवस पाळीत असायचा,
होय, दोन बिन तिसरा दिवस लागायचा
तीन दिवस पाळीत फक्त उभं राहायचं,
पाळीत. होय, तर त्या वक्ताला कोणाला काय अन्न नाही काय नाही, त्या पाळीतच तसं असणार.
तसंच उभा राहायचं,
उभा राहायचं
म्हणजे तीन दिवस पोटात अन्नाचा कण नसून सुद्धा तीन दिवस उभं राहायचं.
नाही,
उभा राहायचं.
उभा राहायचं.
काय त्याच्यामागे काय भावना होती? भक्ती.
काय नाही, व्यवस्थित होतं तेव्हा.
अच्छा
होय, काय भूक लागली नाही, ताणलाय असं पाळीनं जायचंच. का तर देवाचं दर्शन घ्यायचं आहे म्हणून मोरं जायचं त्यातनंच.
अच्छा. मग ज्यावेळेस पहिल्यांदा विठ्ठल रखमाईचं दर्शन घेतलं, काय वाटलं, डोळ्यात काय भावना होत्या तुमच्या?
डोळ्यात पाणी येते त्या वक्ताला, डोळ्यातनं पाणी आलं त्या वक्ताला, डोळ्यातनं नरसला दर्शन घेताना
काय नाही, डोळ्यातनं पाणी येत.
हां.
चांगलं वाटलं आम्हाला.
हम्म,
दर्शन गावले म्हणजे चांगलं वाटलं आम्हाला.
दर्शन वाटलं की चांगलं वाटलं. होय, आता आपण देवळात गेल्यावर पाया पडतोय, तसंच गेल्यावर पाया पडलंच की आपले दर्शन भेटलं म्हणून, एवढंच, दुसरं काय नाही.
हम्म, हम्म. हम्म. हां हां हां. काय मागितलं देवाकडं पहिल्यांदा गेलं होतं?
काय मागितलं नाही, हाई सुखी ठेवा म्हणून मागितले.
काय नाही.
हा ये सुखी ठेव म्हणून मागितलं.
हां, काय नाही.
हं.
हाय आता ही हाई सगळी सुखी ठेवली तीच.
बरं,
हम्म.
हां,
आता तीनशे लोक जे गेलेत यांचा प्रवास आता कुठपर्यंत चालू आहे?
ह्यांचा जवळजवळ आता ते बोरगाव तर गेले असतील आता.
आता बोरगावपर्यंत गेले असतील.
होय, बोरगाव तर गेले असतील.
अजून इथून पुढे किती दिवस लागतील?
तिथून मग आणि ते चार पाच दिवस लागणार, चार पाच दिवस.
अजून चार पाच दिवस लागणार.
होय होय, चार पाच दिवस लागणार.
आता असं वाटत नाही का की आपण पंचवीस वर्षापूर्वी एक नाही नित्य नियमानं कोण ना कोण एक नाही दिंडीला जात होतो, आता वयामानानं गुडघे थकलेत, आस मनामध्ये आहे की जाऊन भेटावं, त्याच्या चरणाजवळ डोकं टेकावं असं वाटतंय, पण आज वयामानामुळे जाता येत नाही. काय मनामध्ये येतं?
काय मनामध्ये
काय आता मनासुद्धा मागं काय वाच काळजी करीत नाही आम्ही कुठलीच कुठलीच आम्ही कर आत्तासुद्धा आम्ही करत.
कुठलीच आता म्हणतात मी उद्या जातोय एस टीनं,
हो हां.
उद्या एस टीनं जातो म्हणतात.
हो, एस टीमध्ये जाणार उद्याला.
होय, निघाले ते उद्याला.
उद्या निघालाय तुम्ही?
होय, ही जाणार उद्याला एस टीनं,
हो, जाणारच उद्याला आम्ही.
अच्छा.
हां.
म्हणून डीपी तपासाय गावात गेलतो आता.
<laughs>
काय ते?
डीपी तपासाय गेलतो तर गोळ्या आणाय, उद्या जायचं आहे म्हणून.
अच्छा, कारण उद्या जायचंय म्हणून. मग तुम्ही सांगितलं नाही आता वय झाले, कशाला निघालाय, थांब बसा आता घरात.
नको म्हणत होतं की राहून द्या, जाऊ नका, तर जाणार मी पाया पडून बाहेर नका नाही येणार देवळाच्या.
मग? अच्छा. <laughs> काय एवढी ओढ, एवढी ओढ काय म्हणजे आता वय?
देवळाच्या बाहेर न एवढी ओढ जावंच वाटते म्हणजे जायचं आहे, जायचंच
जाय
अच्छा.
जायचं जा म्हणजे का नाही.
हं.
आता दोन संस्थेचा संगतीला आपले चांगले आहेत, आता जाताना आपल्याला नेऊन आणणारे असे म्हणताय.
हां. हं. अजून किती वर्ष करणार अशी दिंडी?
कुठंवर चालते डोळ्याने दिसतंय सवारते तोवर जायचं.
<laughs> जोडीने कधी आता एसटीनं जावा की जोडीने एकदा.
एसटीनं जाऊया की कवा देव नील तवा आता.
हां हां.
सासवडमध्ये जोडीने गेलतो दोघं जण दिंड्या.
सास हां.
हां, सासवडमध्ये दिंड्या होत्या सगळ्या, गेलतो दो जोडीनं.
सगळ्या दिंडीच्या पाया
हं. तुम्ही जात असताना सात दिवसांचा जो तुमचा चालणं असायचं, तर ह्या सात दिवसात तुमच्या डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन तुम्ही चालायचं की कसं असायचं?
इथले होते.
घेऊन होती की संघ.
हा, अच्छा. त्यांच्यावर बरोबर मी बोलणार आहे, पण तुम्ही पण घेऊन असायचा.
हां, मी पण होतो खरं, तुळस काय मी घेतली नाही, आपली मी मोकळीच.
अच्छा. हां हां. गावात गेल्यानंतर एक नाही पायावरती पाणी घालणं, लोक एक नाही पाया पडतात, हे करतात, काय काय असतं त्यांचं?
काय देवाचं दर्शन घ्यायचं म्हणून पडते ती पायावर असं.
अच्छा. काही लोकांना तिथपर्यंत जाता येत नाही, परंतु तुमचा तुमच्या माध्यमातून तिथनं.
आमचा आशीर्वाद घ्यायचा. हां, आम्हीच आता जाते माणसं म्हणून पाया पडतोयच की, असं आहे वय, दुसरं काय.
हां. हम्म. तर एकंदरीतच आजसुद्धा मनामध्ये तीच ओढ आहे की जरी गुडघे आणि शरीर साथ देत नसलं तरी मला एस टीनं जायचं आहे, पांडुरंगाचं रुक्मिणीचं दर्शन घ्यायचं आहे आणि कधी एकदा त्याच्या समोर त्याच्या चरणाजवळ माथा टेकतोय असं झालेलं आहे. पंचवीस वर्ष अखंडपणे ही परंपरा या गावामध्ये त्यांनी चालू ठेवली. आता सध्या प्रकृती जरी साथ देत नसली तरी मनातला भाव मात्र पंचवीस वर्षापूर्वीचाच तसा आहे. आणि हे दोघं नवरा बायको त्यांचंही पांडुरंगाकडे एक मागणं आहे की पांडुरंगा एकदा जोडीनं आम्हाला तुझ्या जोडीच्या दर्शनासाठी घेऊन जा. तर त्यांच्याबरोबर आणखी काही सहकार्य आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा आपण काही गप्पा यावेळेस मारूया. पण त्याच्या अगोदर आजीकडून आजोबांचं नाव नक्की ऐकू.
हो का. सभोवतानी गारेगारमध्ये बंगले चार, बंगल्यात राहणार, चहा पाणी घेणार, राहिलं साहिलं शिक्यावर ठेवणार, शिक्कं तुटलं ओघळ गेला महापुरीला. आणि सर्जेराव पाटलांचं नाव घेतं सर्व मंडळी ऐका.
तर ठीक आहे, सगळी मंडळी जी आहे ती सगळी माऊली या ठिकाणी बसले आहेत, आपण त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांचा हा प्रवास जाणून घेऊया.
आपण सातवे गावामध्ये आहोत. पंचवीस वर्षाची वारकरी परंपरा या ठिकाणी आहे. या पंचवीस वर्षातले काही वारकरी आपल्यासोबत आहेत, ज्यांनी या पंचवीस वर्षामध्ये या गावातून पायी जाऊन ही दिंडी पूर्ण केलेली आहे. आपण त्यांच्याबरोबर बोलूया. आपण गेला होता दिंडीला?
हा गेलो आहे की.
अच्छा,
आम्ही दहा वर्ष दहा वर्ष गेलो आहे.
दहा वर्ष गेलाय.
दहा वर्ष गेलो आहे.
तुमचा काय अनुभव आहे दिंडीचा?
समाधान वाटतं दिंडीत चालताना किंवा हे करताना काय.
हां,
आणि नाही चालायचं म्हटलं तर जरा बसायचं कुठंतरी, म्हणजे गाडीत वगैरे बसायचं, गाडीत बसायचं.
अच्छा.
हां.
काय अनुभव असतात सगळे दिंडीत जाताना किंवा तिथं पांडुरंगाजवळ पोहोचल्यानंतर?
पांडुरंग जवळ पोचल्यानंतर अगदी समाधान वाटतं आहे.
अच्छा
ज्या वेळेला डोकं ठोकून दर्शन घेतो त्यावेळेला अगदी समाधान वाटतं, मनाला अगदी तृप्त होतं.
अच्छा.
होय.
आजोबा, तुमचा काय अनुभव आहे?
अनुभव काय, दिंडीला गेलो होतो.
हां
बरं, तिथे गेलं की समाधानकारक हे असं वाटतं आहे.
हां हां.
मागली काय आठवण होत नाही, काय काय होत नाही,
मागची काय आठवण होत नाही. पण घरात एक नाही जनावर आहेत, शेत पाणी आहे, कुणाच्या जीवावर सोडून जायचं असं काय वाटत नाही?
तसं काहीच वाटत नाही, काहीच वाटत नाही तसं.
अच्छा अच्छा. अजून जर ताकद दिली तर दिंडीला जाणार?
जाणार की, जाणार की, जाणार.
जाणार. आता उद्या सर्जेराव साहेब निघालेत दिंडीला, अजून कोण तुमच्यातलं कोण जाणार आहे का?
निघाले, होय होय.
हे आहेत.
अजून आहेत की, आहेत की, आहेत जाणार आहेत की.
ही पहिल्या दिंडीतली तुम्ही सगळी माणसं.
हो.
अच्छा. काकी, तुमच्या डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन तुम्ही चालत असायचा, सात दिवस चालायचं, वर्ण धोधो पाऊस असायचा, काय अनुभव असायचे?
अनुभव म्हणजे का नाही, पहिल्या झोटला पंढरीला जात होती माणसं, तर एक बारा तेरा तेरा पुरुष होतात आणि तिघी महिला आम्ही कबूल झालो. आणि म्हणजे सातवे ते पंढरपूर आपली दिंडी काढायची काढायची तर काढूया. आपलं धान्य घरातलं आम्ही घेतलं, गाडी बैलं आमची स्वतःची घेतली, आम्ही जोडी होतो दोघं, आणि एक पुरुष तेरा होते तर आणि आम्ही महिला तीन होतो. ह्या तीन महिलांनी ह्यासनी जेवण करून वाटलं आम्ही टप्प्याटप्प्यावर घालत होतो. मग पहिले आम्ही सातवे ते मिंच सावर्ड्यात गेलो वस्तीला. मिंचे सावर्डं झालं, तिथून ह्याच्यात गेलो, आपल्या कर्नाळमध्ये गेलो दोन नंबरला, तीन नंबरला शिरडून बोरगावमध्ये गेलो, चार नंबरला ह्याच्यात गेलो योगेवाडीत गेलो, पाच नंबरला जुनुरीत गेलो, सहा नंबरला खर्डीत गेलो आणि सात नंबरला आम्ही पंढरपुरात गेलो.
किती लोकांचं जेवण करायला लागायचं?
सोळा माणसांचंच आम्ही जेवण करत होतो, सोळा जणांचंच.
कटाळा यायचा नाही? दिवसभर चालायचं चालायचं आणि परत.
नाही, अशा लोळण्या लोळण्या घेत मग दंगा करत जायचं आम्ही. डोसक्यावर माझ्या तुळस आणि विनकरी एक होता. मग साऱ्या वाटणं बघा विनकऱ्याला आणि तुळशीला पाणी घालायला. मग काय काय लोकांनी कापड नारळ का टावेल टोप्या घ्यायला लागली तर ते आम्ही सगळ्या घेऊन शान आपलं पालखी ठेवतो, म्हणजे गाडी ठेवत होतो. पहिल्याच वर्षी गाडी बैल आम्ही घेऊन गेलो आणि त्यावर ब बारा वर्षे मी केली तर बारा वर्षे झाली, बारा वर्षात आता बास म्हणलं पांडुरंगाला, माझं गुडघं चालत नाही. मग एस टीनं जावा कुठं ह्या मागल्या दिंडीतनं जावा अशी मी करतोय आता. मग त्यापासून आम्हाला अनुभव आला की तिथं गेलो, तिथं जागा आम्हाला काय मिळाली नाही पंढरपुरात. तर वटारच्या लोकांनी जागा घेतलेली होती, ते आमच्या इथलेच गावचं ह्यांचं खामकरांचं पा हे होती तिथं भावकी होती. मग ते काय म्हणलं, आमची सातवीची दिंडी आहे म्हटल्यावर या इथं एका खोपड्यात तुम्ही राहावा. मग तिथंच आम्ही आपलं राहिलो. राहिल्यानंतर त्यांच्यात जेवण खाणं आम्ही केलं, एकामेकांना जेवाय वाढलं आणि पुन्हा काही दर्शन मिळत नाही ते एवढ्या ह्याच्यात गेल्यावर दर्शन मिळत नाही. आपलं कळसाचं दर्शन एकादशी दिवशी मग चंद्रभागेत गेलो, चंद्रभागेत आंघोळ केल्या आणि नगर प्रदक्षिणा केल्या, कळसाचं दर्शन घेतलं, एकादश झाली आणि द्वादशी दुसरी दिवशी सोडून आम्ही गाडी बैल वाटायला लागले, आम्ही एस टीनं आलो.
रिंगण सोहळ्याचा अनुभव काय
रिंगण सोहळ्याचा अनुभव काही नाही हो.
तुम्हाला? नाही तुम्हाला अनुभव रिंगण सोहळ्याचा? पण रिंगण सोहळा तर बघितलाय का? काय असते वातावरण ते?
ते घोडे असतात ना आणि घोडा पळतो आहे आणि घोडा सभोवतालचा येडा
हां हां
येडं काढतो असं रिंगणात ना, सगळं गार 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 फिरतं घोडं.
हां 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 अच्छा, ते बघितले.
ती बघितले मात्र बघितलं
पण एवढी गर्दी असते, कशाला गर्दीत जायचं, एवढं घोडं पळतात?
काय नाही वाटलं, हवंच वाटायची हो, काय वाटलं नाही तेव्हा रिंगण बघायला.
हां, अच्छा, हां हां
कसं घोडं नाचतंय ती बघायचं, खरं एवढ्या गर्दीत ती, ती जायचं गेली कशाला आपण बघाय करता, हेच दुसरं काय नाही.
अच्छा. हं, हं. तर हे एकंदरीतच या सगळ्यांचे अनुभव वेगवेगळे आहेत, परंतु या सगळ्याच्या शेवटी एवढंच त्यांना म्हणायचं आहे की काहीही असू दे, पण पांडुरंगा भेटी लागे जीवा, की आमच्या मनाला तुझ्या भेटीची आस लागलेली आहे आणि कधी एकदा तुझ्या पायाजवळ आमचं मस्तक आम्ही टेकवतोय, याच भावना घेऊन सात दिवस वरून पाऊस असू दे, ऊन असू दे, जेवणा खाण्याची पर्वा न करता तीन तीन दिवस पाळीमध्ये थांबून विठ्ठलाच्या चरणाजवळ ज्यावेळेस माथा टेकला जातो त्यावेळेस आयुष्याचं सार्थक झालं अशी या वारकऱ्यांची भावना आहे. आजसुद्धा काही वारकरी पंढरपूरच्या दिशेनं निघालेत. उद्यासुद्धा आज जरी शरीर साथ देत नसलं तरी एस टीने जाणारीसुद्धा काही वारकरी या गावातून निघणार आहेत. T V next मराठीसाठी कॅमेरामन श्रीकांत कुंभारचं मी संदीप.